नमस्कार सगळ्यांना, तर तुमचे माझ्या SM गावंढळ या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी निघाले होते आज माझ्या माहेरी आणि नेहमीप्रमाणेच गाडीला गर्दी होती. तर सकाळी सकाळी हे बघा पंढरपूरमध्ये आल्यावर अजून स्वच्छताच चालू होती. सगळीकडे गर्दी कमी होती, पण आम्हाला जिथं स्वारगेटला जायचं होतं तिथंच गर्दी असल्यामुळे म्हटलं चला ठीक आहे, तोपर्यंत नाश्ता करू. आणि नाश्त्याला घेतलं होतं आम्ही डोसा आणि मिसळपाव, तर खूप छान होतं. त्याच्यानंतर चहा घेतला आणि निघालो गाडीला. तर नेहमीप्रमाणेच गाडीला खूप गर्दी होती आणि शेवटी उभा राहूनच गेलो. नंतर वडील आले घ्यायला, त्यांच्यासोबत गेलो घरी आणि ह्या जुन्या आठवणी परत ताज्या झाल्या. घरी आल्यानंतर हे बघा गळा भेट चालू आहे. हे बघा आजी आणि नातूचे प्रेम. त्याच्यानंतर थोडं फ्रेश होऊन म्हटलं चला बागेत जावं जरा. पेरू खायची खूप इच्छा झाली, पण पेरू अजून कच्चेच होते. म्हटलं ठीक आहे जाऊ दे आता, सगळे कच्चेच होते. पेरू पण खूप गोड आहेत. त्याच्यानंतर हे आहे माझे घर आणि हे बघा या दोघांची मस्ती चालू होती. मला बघून सरकले बाजूला दोघं. खूप छान असं वातावरण होतं, वाटतच नव्हतं की यावं म्हणून. हे बघा इथं पेरणी चालू आहे गव्हाची आमच्या शेतात. तर हे वातावरणच थंडीचं खूप पोषक असतं गव्हासाठी. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मस्त निघालो आम्ही परतीच्या प्रवासाला आणि परत आज ही गर्दीच होती. 4-5 गाड्या सोडल्या पण शेवटी उभं राहूनच जावं लागलं. हे बघा खूप वैतागला होता गाडी वाट बघून बघून, गर्दी काय कमी होत नव्हती. खूप थकून गेलो होतो. तर धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.